दिवाळीच्या सजावटीत आता केवळ दिवे आणि फराळच नाही, तर इतिहासाची झलकही दिसू लागली आहे. सातारा जिल्ह्यातील बामणोली कसबे गावातील शिवप्रेमी अभि राजेंद्र संकपाळ या तरुणाने वासोटा किल्ल्याची आकर्षक प्रतिकृती तयार केली. शिवछत्रपतींच्या गडकोटांविषयी अभिमान आणि भक्तिभाव या दोन्ही भावना या निर्मितीतून प्रकट झाल्या आहेत. दिवाळी सणाचं औचित्य साधत शौर्य आणि संस्कृतीचा संगम साधण्याचा प्रयत्न केला आहे. लहान वयातही छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर प्रेरित होऊन तयार केलेली ही प्रतिकृती बामणोली गावात दिवाळीच्या सणात देशभक्तीचा उजेड पसरवत आहे.